राहुरी येथील कॉलेजमधील सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीला इंस्टाग्रामवर मैत्री केली व प्रेमाचं नाटक करून तिच्यावर बलात्कार केला व इतकंच करून तो थांबला नाही तर त्याने तिला पुन्हा एकदा धमकी दिली व वारंवार तिला बोलवण्याचा प्रयत्न केला व जर तू कुणाला सांगितलं तर तुझे फोटो मी काढून ठेवलेले आहेत व ते मी इन्स्टा व फेसबुकवर व्हायरल करीन अशी तिला वारंवार धमकी देण्याचा प्रयत्न करत होता. यश डोले असं या तरुणाचं नाव असून पीडित मुलीने हा सर्व प्रकार आपल्या घरी सांगितल्यानंतर राहुरी पोलीस स्टेशनमध्ये त्याच्या विरोधात विनयभंग व बलात्काराचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं असून राहुरी पोलीस पुढील चौकशी करत आहेत. त्यामुळे इन्स्टा आणि फेसबुकच्या प्रेमात न पडता मुलींनी सावध राहण्याची गरज. यश डोले यांनी इतरही तरुणींशी असा काही प्रकार केला आहे का याचा पोलीस आता तपासून शोध घेत आहे आणि आणखी कुठे तो सापडतो का हे पाहणं आता अत्यंत गरजेचं आहे. प्रतिनिधी रावसाहेब वरपे, अहिल्यानगर, राहुरी.